आपल्या दुश्मनांना आपल्याला थापड मारू द्या, याची वेदना काही दिवस होईल, परंतु ज्या दिवशी आपले आपल्याला मारतात त्याची वेदना मात्र मरेपर्यंतच्या शेवटच्या श्वासापर्यंत होते. दादा, मी काय म्हणतो, माझं वाक्य लक्षात ठेवा. परके मानतील, शत्रू मारतील, विरोधक मारतील, यात नवल नाही. ज्या दिवशी आमचे आम्हाला मारतात ना, ज्या दिवशी आमचे आम्हाला दुःख देतात ना, त्यावेळेला मात्र त्याची वेदना, त्याची कळ, त्याचं दुःख आमचे डोळे मिटेपर्यंत होते. दादा, का होते? कारण का दुर्जनांनाही जेवढं दुःख देऊ नये एवढं आमचे आम्हाला दुःख ज्या दिवशी देतात त्या दिवशी वाटतं आम्ही अपेक्षा सुखाची केली आणि आमच्या पदरामध्ये दुःख पडलं. हा दुसरा वर्ग आहे. पहिला दुर्जन होता, हा कोण आहे? याचं नाव स्वजन आहे. विठाला विठाला विठाला. माझं वाक्य नीट आहे का? मी सांभाळून बोलतोय, पण बाबा एवढा त्यानं मला जीव लावतोय, एवढं त्याचं माझ्यावर प्रेम आहे, माझा तो त्याचा आणि माझा जीवनाचा जन्माचा जोडा जर ठरला बाबा तर आम्ही सुखानं जगू शकतो, नाही तर नाही. शेवटी ज्या माईनं सांगितली जन्म देणाऱ्या तरुण मुलींना माझी नम्र विनंती आहे, तरुण पोरींना माझी विनंती आहे, बेटा मी वास्तव घटना सांगतोय, तुम्हाला नाव सांगल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर घटना येईल. बाप रडत होता, डोळ्यात पाणी आणून सांगत होता, बेटा तळहाताचा फोड म्हणून तुला जगवलंय मी, वाढवलंय, तू माझी अब्रू आहेस, तू माझी इज्जत आहेस, तू माझी प्रतिष्ठा आहे, तू माझा सन्मान आहेस, तू माझं वैभव आहेस ग, तू माझा प्राण आहेस, श्रद्धे असं करू नकोय. शेवटी नाही ऐकली, शेवटी नाही ऐकली. माईलाही आणि बापालाही, माईलाही बापालाही बाजूला सारून ती श्रद्धा आपल्या जोडीदार जन्माचा संगतीचा निवडला आणि 6 महिन्यानंतर बातमी पेपरला आली, त्या श्रद्धेचे 36 तुकडे फ्रीजमध्ये होते. वाचलं नाही का कोणी? वाचलं ना, वाचलं ना? मी खोटं बोललो का? अजिबात नाही. भुलताप मारायला मी आलो नाही, आलो नाही. कारण का आम्ही आमच्या सहवासातला माणूस आम्ही ओळखत नाही. या वेळेला ज्या वेळेला चूक होते त्याची जन्मभर नव्हे शेवटच्या श्वासापर्यंत त्याची सजा भोगावी लागते. त्याच्यासाठी आमचा सहवासाचा संगतीचा जोडीदार कसा असावा याकडे लक्ष ठेवा. म्हणून ज्या वेळेला आपले आपल्याला दुःख देतात, अरे कसलं प्रेम, जीव घेतं का ते? याला प्रेम म्हणतात, याला जोडीदार म्हणतात, याला पती पत्नी म्हणतात का? याला मायलेकर म्हणतात का? याला नवरा बायको म्हणतात का? एकमेकाचा जीव घेतात. कसलेही संगती का ओळखत नाही आम्ही? आमचे कधी डोळे उघडावेत? मी स्पष्ट बोलून जाईल, स्पष्ट बोलून जाईल. यासाठी आम्हाला सुखाची प्रतिष्ठा आमच्या जीवनामध्ये पाहिजे. म्हणून पहिला वर्ग कळाला, अरे दुर्जन तर केवळ दुःख देणाराच आहे, पण ज्यावेळेला दुसऱ्या नंबरचा स्वजन आहे तो आम्हाला दुःख देतो. स्वजनाची पारख करताना मात्र व्यवस्थित करा. हा दुसरा वर्ग आहे. तिसरा वर्ग सांगतो, भजन करा. विठाला विठाला विठाला.
कळालं? दुर्जन पहिला, नंबर दुसरा स्वजन, तिसरा आहे त्याच्या संगतीमध्ये जा, तुम्हाला सुख बी मिळत नाही आणि दुःखही मिळत नाही. तिसरा वर्ग आहे. आणि याच्यासाठी वेळ जास्ती न घेता तुम्हाला प्रमाण सांगतोय आणि मला एकदा साथ द्या, आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू, पुढे जाण्याचा प्रयत्न करू. इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या आणि टाळकरी मंडळी सावधान व्हा. तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड, त्याहुनी दगड बरे देवा, त्याहुनी दगड बरे देवा, त्याहुनी दगड बरे देवा. तुका म्हणे ऐशी बुद्धी जड, त्याहुनी दगड बरे देवा, त्याहुनी दगड बरे देवा, त्याहुनी दगड बरे देवा. तुकोबारायांनी म्हणावं, तुकोबारायांनी ऐशी बुद्धी ज्याची जड, त्याहुनी दगड बरे देवा. दगड बरा म्हणावं, माणसाला माणूस म्हणून किंमत मिळावी की नाही? मी एवढं एवढं एक बोलून जाईल, पुन्हा एकदा बोलतोय मामा, तुम्हाला मोडं बसवलं म्हणजे उगं नाही, तुम्हाला तुम्हाला तुमचा एक आधार म्हणून बोलतोय. ऐका इकडे, ऐका इकडे, मी काय म्हणतोय. एखादा व्यक्ती माणूस म्हणून जन्माला आला असेल गुरुजी, माणूस म्हणून, इकडे लक्ष द्या, ऐका माझं वाक्य नीट ऐका, असू द्या असू द्या. एखादा माणूस म्हणून जन्माला आले असेल तर त्यांना काय करावं, इकडे लक्ष द्या, ऐका. माणूस म्हणून जन्माला ज्या गावामध्ये आलाय त्यांना आयुष्यात काही बाकी करता येत नसेल तर त्या गावाची शान नक्कीच कुठंतरी पोहोचेल असं काहीतरी कार्य गावासाठी तरी करावं त्यांना. एक त्याला नाही बाकी काही करता आलं तरी चालेल, पण ज्या गावात ज्याचा जन्म झालाय त्याच्यासाठी त्यानं काहीतरी करावं. एक. नंबर दोन, नाही त्याला गावासाठी करता आलं, नाही करता आलं, जाऊ द्या, सोडून द्या. त्यांना माणूस म्हणून जर जन्माला आला असेल, गावासाठी नाही करता आलं चालेल, पण मला वाटतं ज्या नगरामध्ये जन्माला आलाय त्या नगरचं तर नाव रोशन करावं त्यानं. एवढं तरी करावं, एवढं तरी करावं, त्यांना नगराचं तरी नाव रोशन करावं. गावासाठी नाही करता आलं तर चालेल, नगराचं तरी नाव त्यांना रोशन करावं. नाही नगराचं नाव रोशन करता आलं, जाऊ द्या, जाऊ द्या, त्याला तेही नाव करता आलं नाही, पण त्यांना एवढं तरी करावं, एवढं तरी करावं की ज्या घरात जन्मलाय त्या घराचं तरी नाव रोशन करावं. काय करावं? त्या घराचं तरी नाव रोशन करावं त्यानं. ऐका पुढे, ज्याला गावाचंही नाव रोशन करता आलं नाही, ज्याला नगराचंही नाव रोशन करता आलं नाही, ज्याला घराचंही नाव रोशन करता आलं नाही, तर एवढं तरी शेवटचं करावं, एवढं तरी ज्या मायबापाच्या पोटी जन्म मिळालाय त्या मायबापाची तर मान ताट राहील एवढं तरी काहीतरी करावं.
आणि ज्याला हे बी करता येत नसल तर माझ्या माहितीप्रमाणे ते गेलेलं बरं. कसं कसं त्याहुनी दगड बरे देवा, माझ्या पदरचं बोलावलो नाही, पदरचं बोलावलो नाही. त्याहुनी दगड बरे देवा, तुकोबारायणी म्हणावं मातेची या खोळे दगड आला पोटाशी, मातेची या खोळे दगड आला पोटाशी,
मातेची या खोळे दगड आला पोटाशी, मातेची या खोळे दगड आला पोटाशी.
आता उघडे डोळे,
आता उघडे डोळे,
तरी तुझा अद्यापि ना कळे,
अद्यापि ना कळे.
मातेची या खोळे दगड आला पोटाशी, मातेची या खोळे दगड आला पोटाशी,
मातेची या खोळे दगड आला पोटाशी, मातेची या खोळे दगड आला पोटाशी.
या दगडाच्या काळजाच्या माणसाला काय कळणार आहे? त्याचं त्याला कळणार गेल्यावर त्यानं समाजाला काय सुख आणि दुःख देणार आहे, काय देणार आहे? या तिसऱ्या वर्गाचं नाव सांगतोय तुम्हाला आता. हे कोण आहे? याचं नाव आहे मूढजन. याचं नाव काय? मूढजन. पहिला आहे दुर्जन, तिसरा आहे स्वजन, तिसरा आहे मूढजन. किती झाले? तीन झाले. पण ऐका, चौथा एक वर्ग असा आहे महाराज, चौथा एक वर्ग या पृथ्वीतलावरती असा आहे, त्याच्या सहवासात तुम्ही कसंही जा, कपट बुद्धीनं जा, वाईट बुद्धीनं जा, वैरभावानं जा, सज्जनपणानं जा, मित्रत्वाच्या भावनेनं जा, त्याच्या सहवासात गेल्यानंतर केवळ सुख मिळते. ते कोण आहे? त्याचं नाव आहे वैष्णवजन. अभंगाचं पहिलं चरण.
वैष्णवा संगाती सुख वाट देवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा,
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
केलं जगणं. अरे मागून तर त्यांना जगूच दिलं नाही, वाढलं तर कुणा नाहीच, ज्यानं शेवटी म्हणते मालक मी येते ना, येते ना, येते ना, चल ना मग, कशाला मोहामध्ये पडतेस अजून, चल. विठ्ठलपंत पुढे निघाले, रुक्मिणी माता पाठीमागं निघाली, पण पाऊल उचलत नव्हतं. शेवटी ती माई काळजाची होती, दोन पाऊल आली आणि माई थांबली, रुक्मिणी माता थांबली. विठ्ठलपंत पुढे गेले, पुढे जाऊन फिरून बघतात तर काय रुक्मिणी रुकलेली आहे. रुक्मिणी काय झालं, तुला जगू द्यायचं नाही का लेकराला, खाऊ द्यायचं नाही का त्यांना, त्यांना त्रास द्यायचा का तुला? अगं चल म्हणते ना, आपण न्यायपीठाला शब्द दिलाय, शब्दाला जगावं लागणार आहे, जग सोडायचं आहे, त्यावेळेला हा समाज त्यांना स्वीकारणार आहे, चल. डोळ्यात पाणी आलं रुक्मिणी मातेच्या. तिने म्हणले मालक इकडे या ना. अगं कशाला मोहात पडलीस आता रुक्मिणी, चल ना. नाही एकदा या ना, एकदा या ना. निवृत्तीनाथ म्हणतात रुक्मिणी चल ग, चल, जगू दे ना, आपण जन्म दिलाय त्यांना जगू दे, 4 दिवस सुखाचे बघू दे, आपलं काय राहिलंय आता, चल ना. नाही तुम्ही इकडे या ना. पुढे गेलेले विठ्ठलपंत परत येतात, विठ्ठलपंत परत येतात. हात धरला रुक्मिणी मातेनं, लेकर चारही गाढ झोपेत होते, त्या आजीनं डोळे लावल्यासारखे. एका पोराला गुरुजीनं विचारलं म्हणून, एका पोराला गुरुजीनं विचारलं, बाळ्या सांग या जगामध्ये जास्त नशा कशात आहे? त्या पोरानं गेल्या गेल्या सांगलं, गुरुजी सांगू मी, सांगू, सांग सांग बेटा, या जगात नशा जास्त कशात आहे? त्या पोरानं उठल्या उठल्या म्हणलं, गुरुजी जास्त नशा कीर्तनात आहे. कस काय? लोक आलेले तिथेच झोपी जातात म्हणलं, उगाच उगा डोळे लागणार त्याचे. विनोदाचा भाग सोडून द्या, हे मला बक्कळ जास्त सांगता येईल. रुक्मिणी मातेनं हात धरला, परत आले, या ना, जवळ गेले, चारही लेकरं गाढ झोपेत आहेत, गाढ झोपेत आहेत. त्यावेळेला विठ्ठल पंताला सांगितलं, मालक माय म्हणून माझी एक भीक मागणी, तुमच्याकडे हात पसरते. विठ्ठल पंत मालक एवढा आहे का, एवढा आहे का, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे, जग सोडायला तयार आहे, लेकरासाठी, लेकराचं कल्याण व्हावं म्हणून जग सोडतोय, पण एक माझी विनंती आहे का. काय म्हणतेस ग, काय म्हणतेस आता, काय? काहीच नाही. डोळ्यात पाणी आलं, डबडबले डोळे, गळा सद्गदित कंठ झाला आणि विठ्ठल पंताला सांगते रुक्मिणी, मालक तुम्ही बाप आहात, मी माय आहे, तुम्ही बाप आहात, मी माय आहे. शेवटी एक माझी विनंती आहे, इकडे ऐका, इकडे ऐका, इकडे ऐका. तुम्हाला गुदगुल्या भरपूर करता येतील मला, पण वेळ वाया घालण्यात मजा नाही, चुकीचं ऐकू नका. विठ्ठल पंताला रुक्मिणीने सांगितलं, मालक एवढी एक इच्छा या पत्नीची म्हणून ऐका, माय म्हणून लेकराची ऐका, एकदा या चारही लेकराच्या तोंडावर पांघरलेलं काढा, एकदा डोळे भरून मला लेकराला बघू द्या, मग मी जग सोडायला तयार आहे. एवढी माय गुंतली.
आणि जवळ गेल्यानंतर चारही लेकराच्या तोंडावरलं पांघरण काढलं, गाढ झोपेत होते. काय म्हणलं असेल त्या माईच्या काळजानं आणि बापाच्या काळजानं माहीत नाही महाराज, पण एकदा डोळे भरून बघितले आणि जड अंतकरणानं त्या लेकराच्या तोंडावरती पांघरण टाकलं. जे जगातून गेले महाराज परत आले नाहीत. पहाटे पहाटे मुक्ती उठली, निवृत्ती दादा उठले, बघतात तर काय माई नाही बाप नाही. मुक्ती उठली, दादा दादा आई कुठे गेली रे दादा, बाबा दिसत नाहीत, आई दिसत नाही. शोधाशोध घेतली महाराज, कुणालाच पत्ता लागत नव्हता. ज्ञानदेव उठला, सोपान उठला, सगळेजण उठले, बघतात तर काय आता या जगामध्ये माय नावाचंही आणि बाप नावाचंही पात्र शिल्लक राहिलं नाही. महाराज हे कुणामुळं गमवावं लागलं असेल तर ज्या समाजानं ज्याला गमवावं लागलं होतं त्याच ज्ञानदेवाला प्रश्न पडला, एवढी दुष्ट आणि दुर्जन असलेली प्रजा सुखी कशी होईल? त्यासाठी एवढा वैष्णवाला धोका दिल्यानंतरही ज्याचं अंतःकरण विश्वेश्वर नावाच्या देवाकडे पसायदान नावाचं भीक मागते आणि पहिली मागणी काय करते,
जे खळाची व्यंकटी सांडो.
देवा देवा या जगातलं बाकी काही देऊ नको, जेवढे जेवढे करून दुष्ट दुर्जन आहेत ना, व्यंकटी आहेत ना, याच लोकांची व्यंकटी सांडू दे, जगाचं कल्याण झालं पाहिजे. हे ज्याचं अंतःकरण आहे त्याचं नाव वैष्णव आहे. दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो तेला हो प्राणी जात. भगवान ज्याची ज्याची इच्छा जशी असेल, फक्त दुरित त्यांच्या जीवनातला अंधकार जाऊ दे आणि व्यंकटी साडू दे, एवढी वेदना समाजानं द्यावं आणि त्यांच्यासाठी कल्याणाचं भीक जगाच्या मालकाकडे ज्यानं मागावं, एवढं मागणं ज्यानं मागते त्याचं नाव वैष्णव आहे. आणि तुकोबाराय म्हणतात त्याच्या संगतीमध्ये सुख आहे. विठाला विठाला विठाला. आणि म्हणून वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेने. आपला पहिल्या चरणाचा भाव संपलाय, 3 चरण राहिलेत, 3 चरण अजून राहिलेत. एका तासातला आणि 2 तासातला कीर्तनाचा वेळ नाही, फक्त एवढंच आहे. मला लक्षात येतं, मृदंगाची थाप पडली की मृदंगाची वाजवणाऱ्याची गुण कळतात. कीर्तनकार इथं येऊन सूर लावला की कळते किती गुणाचा आहे ते. यांचा स्वर कुठंच घटना गेले की टाळकरी म्हणतात आपलं नशीब फुटलं. यानं इथून बिघडला, एक इकून मग मागले म्हणतात आपलं नशीब फुटलं.
आणि टाळकऱ्याने बेसूर उचलल्यावर तर महाराजाची दिंडीच निघाली. त्याला काय, फक्त हा एक स्वर जर व्यवस्थित जर चालला आणि त्याचं चिंतन जर तुम्ही शांत चित्तानं ऐकलं तर महाराज या वैष्णवाच्या संगतीमध्ये सुख मिळतं. आणि तुम्ही 6 दिवसापासून उपभोगता, केवळ हेच सुख तुम्हाला आणखी 2 दिवस भोगायचे, केवळ हे सुख तुम्हाला या वैष्णवाच्या संगतीत आहे म्हणून तुकोबाराय त्याची अनुभूती देतात आणि त्याचं प्रतीक म्हणून सांगतायत. सुख कशामुळे वाटतं तर आम्ही गातोत, नाचतोत, उड्या मारतोत, आनंद वाटतो.
गायनाचे उडे आपुली छंदे, गायनाचे उडे आपुली छंदे, गायनाचे उडे आपुली छंदे, गायनाचे उडे आपुली.